तेजस्वी धावपटू करण सरवदे पीव्हीपी महाविद्यालयाच्या शिरपेचात मानाचा तुरा. सुवर्णझेप, रौप्य पंख आणि राष्ट्रीय मंचावर महाराष्ट्राची दिमाखदार ओळख. कवठेमहांकाळच्या भूमीतील पद्मभूषण वसंतरावदादा पाटील पीव्हीपी महाविद्यालयाचा तेजस्वी तारा करण सरवदे यांनी हरियाणाच्या भिवानी येथील राष्ट्रीय मैदानी क्रीडा स्पर्धेत कीर्तीची नवी गाथा रचली आहे. शालेय खेळ महासंघाच्या एसजीएफआय वतीनं 27 ते 30 नोव्हेंबर 2025 या काळात आयोजित या स्पर्धेत करणच्या पोलादी इच्छाशक्तीने आणि अखंड परिश्रमाने महाविद्यालयाचा लौकिक सप्तपदीवर नेऊन ठेवला आहे. या स्पर्धेच्या रणधुमाळीत महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करताना या उत्तुंग धावपटूने आपली अद्वितीय प्रतिभा सिद्ध केली. त्याने 3000 मीटर धावणे या स्पर्धेत सुवर्णपदकाची दैदिप्यमान झेप घेतली, तर 6 किलोमीटर क्रॉस कंट्री स्पर्धेत रौप्य पंख मिरवत आपले वर्चस्व प्रस्थापित केले. करणच्या या गौरवशाली यशाने महाविद्यालयाच्या प्रांगणात आनंदाचे अमृतकुंभ भरले. शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब शिंदे यांनी करणच्या या अप्रतिम कामगिरीचे आणि महाविद्यालयाच्या उंचावलेल्या नावलौकिकाचे मनपूर्वक कौतुक केलं. अध्यक्ष शिंदे यांच्या हस्ते महाविद्यालयात त्यांचा भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला, जिथे करणच्या संघर्षाला आणि सिद्धीला आदरांजली वाहण्यात आली. यावेळी प्राचार्य डॉक्टर जी. डी. कोरे यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून आलेल्या करणने आपल्या कामगिरीत सातत्य राखत भविष्यात नवीन राष्ट्रीय विक्रम निर्माण करण्याची अमूल्य अपेक्षा व्यक्त केली आणि त्याच्या पुढील शिक्षण व खर्चासाठी संस्था मदतीचा हात देईल अशी आश्वासनाची ग्वाही दिली. उपप्राचार्य धनपाल यादव यांनीही करणचे अभिनंदन केलं. प्रशिक्षक व शारीरिक शिक्षण संचालक डॉक्टर मयूर शिंदे यांनी क्रीडा स्पर्धेतील यशाचे सोन्याचे दरवाजे उघडतात यावर प्रकाश टाकत विद्यार्थ्यांना विविध क्रीडा प्रकारात सक्रिय सहभाग घेण्याचे आवाहन केलं. सत्काराला उत्तर देताना मायभूमीच्या या सुपुत्राने महाविद्यालयाच्या उबदार स्वागतामुळे आपण भारावून गेल्याचे आणि हा क्षण आपल्यासाठी अविस्मरणीय ठेवा असल्याचे नम्रपणे सांगितले. डॉक्टर आप्पासाहेब कोळेकर यांनी या समारंभाचे मांगल्यपूर्वक स्वागत व सूत्रसंचालन केलं, तर दीपक कुमार साखरे यांनी आभाराचे मोती वेचले. गर्जेवाडी, तालुका KAVATHEMAHANKAL येथील रहिवासी असलेल्या करणच्या वडिलांचा संघर्षमय प्रवास त्यांच्या यशामागील प्रेरणास्त्रोत ठरला आहे. यावेळी आप्पासाहेब कोळेकर, सुरेश पाटील तसेच वैष्णवी तोरणे, स्नेहल शिंदे घाडगे, हर्षदा करवंदे, अमोल भंडगे, संदीप पाटील, दीपक साखरे, भानुदास पवार, दिगंबर गायकवाड, सागर घुगे व सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.